नमस्कार, चला तर मग आज बनवूयात दोन प्रकारच्या चिकनच्या रेसिपी. दोन्ही चिकन रेसिपी अगदी वेगळ्या आहेत आणि फारच टेस्टी आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी एक किलो चिकन घेतलं आहे, स्वच्छ धुवून वगैरे घेतलं आहे. त्यानंतर दीड चमचा आलं लसूण कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पेस्ट, एक वाटी दही, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळदी पावडर आणि एक चमचा मालवणी मसाला. सर्व मसाले चिकनला चांगले लावून घ्यायचे. मसाले चिकनला व्यवस्थित लागले पाहिजेत आणि हा चिकन आपल्याला एक ते दीड तास मॅरिनेशनसाठी तसंच ठेवून द्यायचं आहे. तुम्ही रात्रभरसुद्धा ठेवू शकता किंवा दिवसभरसुद्धा मॅरिनेशनसाठी ठेवू शकता,
पण चिकनला मसाले लावून मॅरिनेशनसाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं.
आता मी एक ते दीड तास मॅरिनेशनसाठी ठेवणार आहे, तर ते मी बाहेरच ठेवणार आहे. त्यानंतर इथे मी पाच मोठे कांदे घेतलेत, ते बारीक बारीक चिरून घेते. गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. तवा चांगला गरम झाला की त्याच्यामध्ये चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. तुम्ही हा कांदा तेलामध्ये फ्रायसुद्धा करून घेता, जसं आपण बिर्याणीसाठी कांदा फ्राय करतो तसा तुम्ही तेलामध्ये फ्राय करून घेऊ शकता. पण मी इथे कांदा भाजून घेते. कांदा चांगला लालसर झालेला आहे तर त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचं आणि परत एकदा कांदा चांगला भाजून घ्यायचा. हा कांदा तेल घालून सुद्धा छान असा मी परतून घेतला आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतर याची पेस्ट करून घ्यायची. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये बटर घालून घेतलं आहे. थोडं बटर घालायचं आणि थोडं तेल घालून घ्यायचं. तेल आणि बटर चांगलं गरम करून घ्यायचं आणि खडे मसाले घालायचे. तेजपत्ता, एक मसाला वेलची, दोन हिरवी वेलची, एक चमचा जिरं आणि अर्धा चमचा शाही जिरं घालून घ्यायचं. मसाले फोडणीमध्ये एखादा मिनिट परतायचे. त्यानंतर मॅरिनेशन केलेलं चिकन घालून घ्यायचं. चिकन चांगलं फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं चिकन चांगलं फोडणीमध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर मसाले घालायचे. अडीच चमचे मी मालवणी मसाला घातला आहे. मॅरिनेशनमध्ये सुद्धा एक चमचा मसाला घातलेला होता.
आणि पाव चमचा हळदी पावडर. मसाले घातल्यानंतर चिकनमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, त्याच्यामध्ये व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करत असते. तर हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपल्याला रोजच्या जेवणामध्ये काय बनवायचा हा प्रश्न पडतो, तर हे व्हिडिओ बघून तुम्हाला नक्कीच आयडिया येईल की जेवणामध्ये काय बनवायचं. तर हे व्हिडिओ आपले नक्की बघा. चिकन मी चांगलं परतून घेतलं आहे. त्यानंतर फ्राय केलेला कांदा, दहा बारा काजू आणि दोन चमचे भाजकी चणा डाळ, थोडं पाणी घालून हे छान बारीक असं वाटून घ्यायचं. हे वाटण चिकनमध्ये घालून घ्यायचं आणि चिकनमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने जर आपण चिकन बनवलं तर ते फारच चविष्ट होतं. ह्या चिकनला हॉटेलपेक्षा पण भारी टेस्ट येते. तर अशा पद्धतीने तुम्ही चिकन नक्की बनवून बघा. वाटण चिकनमध्ये चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचा, गॅस स्लो करायचा. दहा ते बारा मिनटं स्लो गॅसवरती छान शिजू द्यायचं. त्यानंतर झाकण काढायचं, मीठ घालायचं, थोडी कसुरी मेथी घालायची आणि खूप सारी कोथिंबीर घालायची. परत एकदा मिक्स करायचं आणि पाच ते सात मिनटं चांगलं शिजू द्यायचं. गॅस स्लोच ठेवायचा. हे आपलं मस्त वेगळ्या पद्धतीने आणि झणझणीत असं चिकन बनवून तयार झालेलं आहे, तेही अगदी हॉटेलपेक्षा पण भारी. तुम्ही या पद्धतीने चिकन नक्की बनवून बघा. आता आपण बघूयात पुढची रेसिपी. ही सुद्धा चिकन रेसिपीच आहे. तर आता आपण चिकन मसाला बनवून घेऊयात. आठ ते दहा सुक्या मिरच्या, दोन चमचे धणे, एक चमचा जिरं, एक चमचा बडीशोप, एक चमचा काळी मिरी, अर्धा चमचा लवंग, तीन मसाला वेलची, पाच ते सहा तमालपत्र, पाच ते सहा हिरवी वेलची, दालचिनीचे तीन ते चार तुकडे, दोन चक्रीफूल, एक चमचा शाही जिरं आणि एक जावित्री. मसाले हलकेसे गरम करून घ्यायचे, भाजायचे नाही आहेत. मसाल्यांना थोडासा ओलसरपणा असतो, त्यामुळे हलकेसे गरम करून घ्यायचे. गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा कसुरी मेथी घालायची. गॅस बंद करायचा आणि हे मसाले एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आणि थंड झाल्यावरती वाटून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मी मसाले भाजलेले नाहीत, फक्त गरम करून घेतलेत.
फ्राय पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल गरम झालं की उभा चिरलेला कांदा घालून घ्यायचा आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा.
कांदा चांगला लालसर झालेला आहे तर तो काढून घ्यायचा. मसालेसुद्धा थंड झालेले आहेत तर ते मिक्सरला जाडसर असे वाटून घ्यायचे. जास्त बारीक पावडर नाही करायची, थोडे जाडसर ठेवायचे म्हणजे मसाल्यांना चव चांगली राहते. त्यानंतर इथे मी टोमॅटो घेतले, स्वच्छ धुवून घेतलेत. चार पाच टोमॅटो घेतले, ती अशी जाडसर चिरून घ्यायची कारण ह्याची आपल्याला पेस्ट करायची आहे. छोटी छोटी टोमॅटो आहे त्याच्यामुळे मी चार ते पाच टोमॅटो घेतलेली आहेत. ही टोमॅटो जाडसर चिरून घेतल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आणि टोमॅटोची बारीक पेस्ट करून घ्यायची. कढई गरम करायला ठेवलेली होती, त्याच्यामध्ये तेल घालून घेते. कांदा फ्राय केलेला होता त्याच्यामधलं थोडं तेल मी कढईमध्ये घालून घेतलं आहे. चिकनला मॅरिनेशन करते तर चवीप्रमाणे मीठ, आलं लसूण पेस्ट आणि हळद लावून घेतले. ही चिकनला व्यवस्थित लावून घ्यायची. तेलसुद्धा गरम झालेला आहे तर त्याच्यामध्ये टोमॅटोची पेस्ट घालून घ्यायची. त्यानंतर मसाले घालायचे. दोन चमचे मालवणी मसाला, अर्धा चमचा हळदी पावडर. मसाले ग्रेव्हीमध्ये दोन मिनटं परतून घ्यायचे. गॅस स्लो करायचा आणि एखादा मिनटं झाकण ठेवायचं. एक मिनटानंतर झाकण काढायचं. ग्रेव्हीला छान असं तेल सुटलेलं आहे. त्यानंतर चिकन घालून घ्यायचं. मी एक किलो चिकन घेतलं आहे. मी दोन चमचे मालवणी मसाला वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, कारण याच्यामध्ये आपण चिकन मसालासुद्धा घालणार आहोत. चिकन चांगलं दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं. गॅस फास्ट ठेवायचा आणि चिकन चांगलं परतून घ्यायचं. ही एक चिकन बनवायची वेगळी पद्धत आहे. ह्या पद्धतीने सुद्धा चिकन बनवून बघा, फारच छान लागतं. आणि आपण चिकन थोडं वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं तर ते सर्वांनाच फार आवडतं. चिकन मी परतून घेतलं आहे आणि आता त्याच्यावरती झाकण ठेवलं आहे. गॅस स्लो करायचा आणि दहा ते बारा मिनटं स्लो गॅसवरती चिकन चांगलं शिजू द्यायचं. त्यानंतर आपण आता वाटण तयार करणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये तळलेला कांदा, दहा बारा काजू आणि एक पेला दही घालून घेतलं आहे. हे आपल्याला चांगलं बारीक असं वाटून घ्यायचं आहे. चिकनवरचं झाकण काढून घेतलं आहे. झाकण काढून चिकन एकदा परत मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आणि हे वाटणसुद्धा चिकनमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर आपल्याला ग्रेव्ही जेवढी पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं आणि परत एकदा मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर मी तयार केलेला दोन चमचे चिकन मसाला घालून घेतला आहे, तो सुद्धा ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घ्यायचा आणि स्लो गॅसवरती चिकन चांगलं शिजू द्यायचं. मीठ मी चिकनला लावलेलं होतं, त्याच्यामुळे मी आता मीठ वापरलेलं नाही आहे. सात ते आठ मिनटं परत एकदा चिकन छान शिजू द्यायचं. हे आपलं मस्त ग्रेव्हीवालं चिकन म्हणून तयार आहे. आजच्या दोन्ही चिकन रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडतील. ह्या आजच्या दोन्ही चिकनच्या रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.